नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोन्याच्या stud designs. स्टडचे खूप सारे पॅटर्न्स मी आपल्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे. भरपूर सारे नवीन डिझाईन्स आणि नवीन पॅटर्न्स तुम्ही इथे पाहू शकता. तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तुम्हाला इथे नव्वदपेक्षाही जास्त स्टडच्या डिझाईन्स पाहायला भेटतील. खूप सारे नवीन पॅटर्न्स सोबतच नवीन डिझाईन्सही इथे मी ॲड केलेले आहेत. अशा प्रकारचे स्टड्स तुम्ही कार्यक्रमातही घालू शकता. खूप सारे कुड्यांचे पॅटर्न्स इथे मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कुड्यांमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स तुम्ही इथे पाहू शकता. या कुड्या तुम्ही अशाच घालू शकता किंवा याच्या खाली झुमकेही घालू शकता. कार्यक्रमामध्ये अशा टाईपच्या कुड्या नक्कीच उठून दिसतात. सोन्याच्या कुड्यांचे भरपूर सारे पॅटर्न्स आणि नवीन डिझाईन्स तुम्ही इथे पाहू शकता. कुड्यांच्या डिझाईन्समध्ये व्हेरिएशन्स खूप आहेत. तरी वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स पाहण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आपण या चॅनेलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन आणि लेटेस्ट पॅटर्नच्या सोन्याच्या डिझाईन्सचे दागिने घेऊन येत असतो. प्रत्येक डा दागिन्यांच्या मधील वेगवेगळ्या प्रकारच्या लेटेस्ट पॅटर्नच्या डिझाईन्स आपण या चॅनेलवरती घेऊन येत असतो. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्ही सर्व प्रकारच्या ज्वेलरी कलेक्शनमधील लेटेस्ट पॅटर्नच्या डिझाईन्स इथे पाहू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. दागिन्यांच्या मधील वेगवेगळ्या डिझाईन्स आणि लेटेस्ट पॅटर्न्स पाहायचे असतील तर चॅनेलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला मंगळसूत्राच्या डिझाईन्स, नेकलेस डिझाईन्स तसेच बांगड्यांच्या डिझाईन्स, सगळ्या प्रकारच्या दागिन्यांच्या डिझाईन्समधील लेटेस्ट डिझाईन्स पाहायला भेटतील. अशाच नवीन कलेक्शन आणि नवीन डिझाईन घेऊन भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.